विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित Maharashtra तील चोवीस जिल्ह्यांना समृद्धीच्या विकासाच्या मार्गावर आणणारा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. नागपूर ते मुंबई हा प्रवास केवळ आठ तासांत पूर्ण करणं शक्य होणार आहे ते या समृद्धी महामार्गामुळे. या मार्गातील शेवटच्या टप्प्याचं म्हणजेच इगतपुरी ते ठाणे या टप्प्याचं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळातील तसा हा महत्त्वाकांक्षी रस्ते प्रकल्प. एकूण सातशे एक किलोमीटरच्या या मार्गातील सहाशे पंचवीस किलोमीटरचा मार्ग ह्यापूर्वीच लोकार्पण करून नागरिकांच्या सेवेत दाखल झालेला आहे. या मार्गावरून तब्बल दोन कोटी प्रवाशांनी आजतागायत प्रवास केलेला आहे. अत्यंत निसर्गरम्य अशी अनुभूती देणारा हा मार्ग आता या मार्गातील शेवटचा टप्पा देखील नागरिकांसाठी खुला झालेला आहे.
आमच्या महायुतीच्या सरकारकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जे स्वप्न आम्ही दोन हजार चौदा नंतर महायुतीचं सरकार आल्यावर बघितलं होतं त्याची एक प्रकारे पूर्तता आज या ठिकाणी होते. samruddhi mahamarg हा केवळ एक रस्ता नाहीये, हा Maharashtra च्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे samruddhi mahamarg अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे, कारण या महामार्गाने Maharashtra चं इंटिग्रेशन साधलेलं आहे.
जवळपास Maharashtra चे चोवीस जिल्हे या महामार्गामुळे जे एन पी टी पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत. त्यामुळे पोर्ट लेड डेव्हलपमेंट ही Maharashtra च्या कानाकोपऱ्यात पोचवण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे. सातशे एक किलोमीटरचा महामार्ग आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उड्डाण पूल आणि डोंगर दऱ्याच्या ठिकाणी तयार केलेले वायाडक्ट याची संख्या त्र्याहत्तर आहे, सेव्हन्टी थ्री. वन्यजीवांकरता जी संरचना केली आहे, वन्यजीवांना कुठेही संचाराकरता अडचण होऊ नये, अडथळा होऊ नये म्हणून जवळपास शंभर वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या आहेत. हा स्मार्ट रोड म्हणून या ठिकाणी विकसित करण्यात येतो आहे. शंभर टक्के सगळ्या प्रणाली या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर हा इन्सिडेंट फ्री किंवा ॲक्सिडेंट फ्री कसा होईल या संदर्भातली टेक्नॉलॉजी आपण वापरायचा निर्णय हा या ठिकाणी केलेला आहे. याच्यावरचा ट्रॅफिक हा सातत्याने वाढतोय. जो ट्रॅफिक दोन लाख पर मंथ होता तो आता दहा लाख पर मंथ पर्यंत गेलेला आहे आणि आता हा शेवटचा टप्पा सुरू झाल्यामुळे याच्यामध्ये प्रचंड मोठी वाढ आता या ठिकाणी पहिल्याच टप्प्यात पाचपट झाली आहे, पण ती खूप मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी होईल.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आज पूर्ण झालेला आहे. खरं म्हणजे हा सगळ्या टफ आणि चॅलेंजिंग असा प्रकल्प होता, पण आता पाहतोय आपण की रस्ता झाल्यानंतर फक्त रस्ता नाही आहे, तर एकदम पूर्ण इकोसिस्टीम तयार होती आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे प्रवासाला अठरा तास लागत होते ते आता आठ तास लागणार आहे. म्हणजे प्रवासातला वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण वाचेल आणि खऱ्या अर्थाने अनेक ठिकाणी आपण अठरा नोड तयार करतोय. त्या त्या भागामध्ये इंडस्ट्री येते आहे, कृषी समृद्धी केंद्र होत आहेत आणि हा खऱ्या अर्थाने एक गेम चेंजर प्रकल्प होईल. खरं म्हणजे हा जो रस्ता आहे कृषी, पर्यटन आणि औद्योगिक विकासाला चालना देणारा खऱ्या अर्थाने हा गेम चेंजर समृद्धी महा.
देवेंद्रजींचा जो ड्रीम प्रोजेक्ट होता, त्यांनी पाठीमागे मुख्यमंत्री असताना जो सुरू केला, मला आठवतं, मी त्याचा साक्षीदार आहे. हा प्रोजेक्ट सुरू करत असताना अनेकांनी विरोध केला. आज आठ हजार आठशे हेक्टर जमीन एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Maharashtra समृद्धी महामार्ग आहे त्याकरता घेतलेली आहे. पाचशे सेहेचाळीस एकर फॉरेस्टची जमीन, जवळपास ब्रिजेस, मला अनिल गायकवाड सांगत होते की दादा एक हजार नऊशे तीन लहान मोठे ब्रिजेस ह्याच्यामध्ये आपण केलेले आहेत. आणि डिसेंबर बावीस मध्ये सुरुवात केली तेव्हा सगळा नव्हता, तेव्हा दोन लाख वाहनं इथनं जात होती. आता मे पंचवीस मध्ये दहा लाख वाहनं त्या ठिकाणी जायला लागलेली आहेत. ही संख्या अशीच वाढत राहणार आहे. शेवटी लोकांची सोय झाली पाहिजे. त्यामध्ये अजून थोड्याशा काही गोष्टी करायच्यात, विशेषतः स्वच्छतागृह आणि इतर काही वेगवेगळ्या ठिकाणी जर कुणाला थांबायचं म्हटलं तर, काही नाश्ता वगैरे करायचं म्हटलं तर त्याही गोष्टीच्या बद्दलचा निर्णय घेतले गेलेले आहेत, त्याचे टेंडर काढले गेलेले आहेत. लवकर त्याच बद्दलचे जे लोकांच्या मनामध्ये थोडीशी समस्या आहे ती पण दूर करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी याची सुरुवात केली आणि आज ते मुख्यमंत्री असतानाच त्याचा आता शेवट म्हणजे राहिलेला पण त्याचं उद्घाटन केलं. सहसा असं क्वचित बस बघायला मिळतं की ज्या व्यक्तीने उद्घाटन केलंय, सुरुवात केली, त्याच व्यक्तीनं त्याचा शेवट केला. परंतु ते ह्या बाबतीत.
हा चौथा टप्पा ह्या समृद्धी महामार्गाचा थोडासा कठीण असा होता, कारण की हा जो बोगद्याचा जो उद्घाटन होत आहे आणि त्याच्या पुढच्या पुलाचा हा सह्याद्रीच्या दऱ्यांमधून हा घेऊन जातोय आपण आणि भारतातला सगळ्यात मोठा हा बोगदा आहे आणि यशस्वीरित्या आता आज त्याचं लोकार्पण होतंय याचा आनंद होतोय. नाशिक आणि मुंबईच नाही तर विदर्भ, माझा मराठवाडा सर्वांसाठी हा टप्पा खूप फायद्याचा होणार आहे. बघा, शेतकऱ्यांचं जे काही प्रोडक्ट्स असतात ते पेरिशेबल असतात, त्यांना मुंबईची कनेक्ट झाल्यामुळे जगाचं मार्केट त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर ह्या समृद्धीच्या अलॉंगसाईड जे काही इंडस्ट्रीज आहेत त्यांच्यासुद्धा मालाला पूर्ण जगाचं मार्केट उपलब्ध होणार आहे, वेळेची बचत होणार आहे. त्यामुळे ज्या संकल्पनेतून आदरणीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी ह्याची संकल्पना त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये ठेवली होती, ते साध्य निश्चितच होणार आहे. ह्या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून Maharashtra ची समृद्धी निश्चितच होणार आहे.
मी माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब, अजितदादा आणि शिंदे साहेब यांचा मनापासून आभार व्यक्त करते की एक चांगला रस्ता आणि वेळ वाचवणारा हा रस्ता आहे, अतिशय सुसज्ज असा रस्ता आहे. हा आज लोकांच्या सेवेसाठी आपण खुला करत आहात, मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात. खूप मोठा लाभाचा विषय आमच्या सर्वांसाठी आहे, कारण मी एक आमदार नंतर आहे, त्याच्या आधी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा जुना नाशिक मुंबई हायवे आपण बघत होतो तर प्रचंड खराब होता आणि त्याला खूप त्रास होता, परंतु आज समृद्धी खुला झाला आणि ज्या पद्धतीचा हा बोगदा आहे, मी थोडं पुढपर्यंत गेले, सुसज्ज असा आहे. तर शेतकरी असतील, व्यापारी असतील, मग त्याच्यामध्ये राजकारणी असतील, कारण आम्हाला अधिवेशन अटेंड करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी सर्वसामान्य लोकांसाठी हा रस्ता आज खुला झालेला आहे. इगतपुरीचा आम्हाला अभिमान आहे. माझा मतदारसंघ ना नसला तरी माझ्या शेजारचा मतदारसंघ आहे, परंतु आमच्या जिल्ह्याचा हा हे एक सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. तर अनेक लोकांनी इथे यावं, या निसर्ग चा आनंद घ्यावा. दिवस इथे माझे संपूर्ण इगतपुरीमध्ये त्र्यंबकेश्वर या भागामध्ये आदिवासी बांधव राहतात, त्यांच्या संस्कृतीचा आनंद घ्यावा, एवढीच मी सगळ्यांना.